श्रीमान योगी महागाथा भाग दुसरा. जुन्नरवरती रात्र उतरली. घराघरामधून समया पलोते पेटलेले गेले. गावाच्या दिवडीवरची दिवटी वाऱ्याने फरफरत होती. गावाच्या नजरेत नुकतीच झोप उतरत होती. अचानक जुन्नरच्या चारी वाटांनी घोड्यांच्या टापांचा खडखडाट उठला. सारा गाव भयचकित झाला. गावाची झोप उडाली. विश्वासराव नुकतेच जेवण करून सदरेवरच्या झोपाळ्यावरती बसले होते. सदरेवरच्या भिंतीवरती टांगलेले शस्त्रे पलितांच्या उजेडात चमकत होती. टापांचा आवाज कानावर येताच विश्वासराव चटकन उभे राहिले. त्यांचं लक्ष दरवाजाकडे वळलं. त्याचवेळी दरवाजातून जासूद धावत आला. घात झाला. लखोजी जाधवरावांनी सारा गाव वेढला. ते इकडंच येत आहेत. चांगल्या मुहूर्तावरती आले म्हणत विश्वासरावांनी सदरेवरची तलवार उचलली. विश्वासरावांनी चार पावलात दरवाजा गाठला आणि सामोरे लखोजी जाधवराव आले. लखोजींच्या हाती तलपती तलवार होती. चेहऱ्यावरती द्वेष होता. कुठं आहे तो भोसला? लखोजी गरजले. प्रथम तलवार म्यान करावी आणि आत यावं, विश्वासरावांनी सांगितलं. मुकाट्याने वाट सोड, लखोजी म्हणाले. शांतपणे विश्वासराव म्हणाले, सज्जनांच्या घरात नागव्या तलवारीने प्रवेश करता येत नाही. लखोजी तेथे थबकले. संतापाने त्यांचे पांढरे कल्ले थरथरले. पुन्हा त्यांनी तोच प्रश्न केला, कुठं आहे तो भोसला? ते इथं नाहीत. दडला असेल. अहो, दडून बसण्या इतकी भोसल्यांची कुळी अजून नामर्द झाली नाही. छदनीपणाने हसत लखुजी म्हणाले, पळून जाण्या इतपत झालेली आहे का? विश्वासरावांचा संयम सुटला. ते म्हणाले, खबरदार जाधवराव, फार ऐकलं. हे भोसल्यांच्या वेहांचं घर आहे. इथं भोसल्यांचा उपमर्द ऐकला जात नाही. हां, अर्ज करीत नाही मी. लखोजी त्वेषाने समशीर उचलीत म्हणाले, हाती समशीर आहे, हो बाजूला. क्षणात विश्वासरावांनी आपली तलवार झटकली. सारकन म्यान चौकात पडले आणि विश्वासरावांच्या हाती तलवार तलपू लागले. ही हिंमत म्हणत लखोजीरावांनी तलवार उचलली. तोच आवाज झाला, आबा.
त्या आवाजाबरोबर लखुजीरावांची नजर वळली. सदरेच्या सोफ्यावर जिजाबाई साहेबा उभ्या होत्या. पलत्याच्या उजेड अर्ध्या चेहऱ्यावरती पडला होता. लखुजीरावांचा हात खाली आला. विश्वासरावांनी वाट दिली, तरी लखुजींना पाऊल उचलण्याचं सामर्थ्य नव्हतं. जीव केवढ्या आठवणी त्या नावाबरोबर साठवल्या होत्या. लखोजींची लाडकी लेक जाधवरावांच्या घरची साक्षात लक्ष्मी ही भोसल्यांच्या घरात गेली आणि जाधवांची कोण दुर्दशा उडाली. लखोजींच्या हातातील तलवार गळून पडली. ब्रह्मिष्ठासारखे ते पुढे सरकत असत. त्यांचे ओठ पुटपुटत होते. सारं बळ एकवटून ते बोलले, जीव. आबा म्हणत जिजाऊ साहेबा पायऱ्या उतरल्या आणि चौकाच्या मध्यभागी आलेल्या लखुजीरावांना त्यांनी मिठी मारली. दोघांच्या पाठीवरचे बोटे एकमेकांना समजावीत होते. उभयंता सदरेवरती आले. लखुजीराव सदरेवरच्या बैठकीवरती बसले. विश्वासराव पुढे होऊन पाय शिवत म्हणाले, मामासाहेब क्षमा करा. वा विश्वासराव, अहो क्षमा कसली मागता? उलट तुमची तडप पाहून आम्हाला आनंद झाला. भोसल्यांच्या मध्ये नसले तरी भोसल्यांच्या आप्त स्वकीयांमध्ये वाघ आहेत हे पाहून आम्हाला आनंद वाटतो. आपल्या बोलण्यावर खुश झालेले लखुजीराव मोकळेपणाने हसले आणि आपण एकटेच हसत आहोत याची जाणीव होऊन हसता हसता थांबले. जिजाऊ साहेबांना जवळ घेत ते म्हणाले, पोरी तुझं बरं आहे ना? बरं काय विचारता बा? बोलता बोलता जिजाऊ साहेबा थांबल्या. लखुजीराव म्हणाले, बोल ना पोरी, थांबलीस का? जिजाऊ साहेबांनी वडिलांच्या नजरेला नजर भिडवली. एक वेगळे दुःख उन्मळून उठलं आणि कळायच्या त्या बोलून गेल्या. पोरीची जात म्हणजे हळदी बुक्क्यांची. कुणीही उचलावी, कुणाच्याही कपाळी केव्हाही चिकटवावी. रंगपंचमीच्या दरबारात तुमच्या जीवची हळद अशीच उधळली. अजून ती वाऱ्यावरती फिरते आहे. वाऱ्यावर का? लखुजी गरजले. या लखोजी जाधवाची कूस इतकी वारेमोल केव्हापासून झाली? त्याला बायकोचा भार वाटत असेल, मला माझी पोर जड नाही. पोरीवर एवढी माया आहे तर हा दावा कसला, कुणाबरोबर? हा दावा साधला आणि तुमच्या पोरीचं कपाळ उघडं पडलं तर बरं वाटेल तुम्हाला? आबा, ह्या जीवची तुम्हाला शपथ. लखुजीरावांनी एकदम जिजाऊ साहेबांना जवळ ओढलं. त्यांच्या तोंडावरती हात ठेवीत भरल्या आवाजात ते म्हणाले, नको पोरी, बोलू नको. शपथेत मला गुंतू नको. जसं रक्त तुझ्यात गुंतलं तसाच हा देह.
जाधवरावांच्या कुळीला बांधला गेलाय. वैर ते आता माझ्या टाळण्यानं टळत नाही. यातच मरण दैवास आलं, ते भोगणं एवढंच माझ्या हाती आहे पोरी. माझा तुला आशीर्वाद आहे, अखंड सौभाग्यवती हो. या बापाची काळजी करू नको आणि गेला तरी दुःख मात्र मानू नको. जिजाऊ साहेबांच्या डोळ्यातून पाणी निखळलं. ते टिपत लखुजीराव म्हणाले, रडू नको पोरी, ऐक माझं. चारी बाजूंना बघ, दुष्काळी मुलूक, माणसाला माणूस ओळखत नाही, एक शाही स्थिर नाही, चौफेर बंडाळी उसळी आहे. अशा परिस्थितीत एकटी कशी राहणार तू? माझा ऐक, माझ्याबरोबर सिंदखेडला चल, ते तुझंच माहेर आहे. सगळं ठीक झाल्यावर म्हणशील तिथं राहा. नकारार्थी मान हलवी जिजाऊ साहेब म्हणाला, नको आबा, मी जाधवांची माहेरवाशीण असले तरी भोसल्यांची सासरवाशी नाही. माहेर विसरायला हवं मला. अशा परिस्थितीत माहेरी आले तर भोसल्यांच्या घराण्याची बेईमानी होईल. निश्वास सोडून लखुजी म्हणाले, एक कोडं सोडवायला गेलं की दुसरं पडतं. पोटची पोर तू, अवघडलेली, नवऱ्यानं सोडून दिलेली, आणि हा तुझा बाप लखुजी जाधवराव नुसतं पाहण्याखेरीज काही करू शकत नाही. असं म्हणू नका आबा, पुष्कळ करताय. सांग पोरी काय करू? आबा, तुम्ही यायच्या आधी मला शिवनेरीला ठेवून चला, तिथं मला बरं वाटेल. तुला काय म्हणायचे कळते मला विश्वासराव सदरेवाले जी. उद्या मेण्याची व्यवस्था करा. अशा धामधुमीत गडाखाली असण्यापेक्षा जीव गडावरच असलेली बरी. मी तेच करणार होतो. गड आपलाच आहे. आता एकच विनंती आहे. विनंती कसली? लहान असला तरी आज्ञा करा. आमची लेक, जाधवांची अब्रू आज तुमच्या हाती आहे. लहान तोंडी मोठा घास घेऊन बोलतो. तुमच्या वैराचा तुम्हाला संताप असेल, पण भोसले जाधवांचं वैर आज मला देवाचं देणं वाटत आहे. काय म्हणता? लखुजी उद्गारले. हे वैर नसतं तर आपले पाय आमच्या घरी कशाला लागले असते? भोसले कुळीची लक्ष्मी आमच्या घरी पायधूळ झाडायला कशाला आली असती? वा विश्वासराव, शाही रिवाजात मुरलेली आम्ही माणसं, पण तुमच्या बोलानं आम्ही सुद्धा थक्क झालो. माझ्या विनंतीचं काय? कसली विनंती? आपण आणि आमच्या शिबंदीनं इथंच हात ओले करावेत एवढं मागणं आहे. शिबंदीचं खाणं मागच्या मुक्कामावरच झालं आहे. कदाचित सारी रात्र दौड करावी लागेल.
या हिशोबानं आम्ही मान ठोकली होती. आमचं वय झालं, आम्ही एक वेळ जेवतो, जनावरांची चंदी पाहिली तर ती व्यवस्था करूनच आलो, पण कधी नाही ते पाय घरी लागले. राणीसाहेब तुम्ही सांगा ना. जिजाऊ साहेबा संकोचाने म्हणाल्या, तुम्ही दोघेही मला थोर. आबा ठीक आहे विश्वासराव, रात्र झाली, फार कष्ट देऊ नका, आम्ही थोडा दूधभात घेऊ. माझघरात चांदीच्या फुल्या मारलेल्या पाट मांडला होता. चांदीच्या समया प्रज्वलित झाल्या होत्या. विश्वासरावांनी लखुजीरावांना पाटापाशी नेलं. हे काय एकच पाट आणि तुम्ही? माझं झालंय आपण यायच्या आधीच. हे खरं नाही, तुम्ही पण बसा, पुन्हा योग येईल न येईल. आणखी पाट मांडले गेले आणि विश्वासरावांची मंडळी कौतुकाने पाहत होती. पुलाव्याचे ताट येताच लखुजीराव म्हणाले, आता नको, फार झालं. विश्वासराव म्हणाले, राणीसाहेब हे तुमचं घर आहे, तुम्हीच आबासाहेबांना वाढा. जिजाऊसाहेबांना पदर कसला, त्यांनी पुलाव्याचे ताट घेतलं आणि ताटावर धरलेले लखुजीरावांचे हात आपोआप मागे झाले. लखुजी राव म्हणाले, तुम्ही भोसल्यांची मंडळी डाव करण्यात भारी भारी हुशार. सारे हसले. पुलाव वाढीत असता तो थांबण्याकरिता लखुजींचे हात पुढे येणार आणि जिजाऊसाहेबांनी वर पाहिलं. लखुजीरावांच्या चेहऱ्यांकडे पाहता त्यांचं हास्य कुठल्या कुठं गेलं. लखुजीरावांचे डोळे भरले होते. जिजाऊसाहेबा म्हणाले, आबा. डोळे टिपत लखुजीराव म्हणाले, वाढ पुरी, आज भूक पुरी होऊन दे. या राजकारणाच्या वणवणीत असं प्रेमळ जीवन फार दिवसात मिळालं नव्हतं आणि पंक्तीला एकदम नवे रूप प्राप्त झालं. हीच मात्र मासाहेब जिजाऊ आणि त्यांचे वडील लखुजीराव जाधव यांची शेवटची भेट. कारण 25 जुलै 1629 रोजी लखुजीरावांना निधन झालं. त्याच देवगिरीवरती त्यांना मारलं गेलं, जिथे त्यांनी चाकरी केली त्याच देवगिरीच्या राजांनी मात्र त्यांना मारलं. परंतु काही इतिहासकारांचं म्हणणं आहे, लखुजीराव जर 25 जुलै 1629 रोजी मारले तर 19 फेब्रुवारी 1630ला छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. मग नेमकं लखुजीराव जाधव कधी इथं पाठलाग करत करत शिवनेरीपर्यंत पोचले? जर बघितलं तर 25 जुलै 1629 आणि त्यानंतर जर 7 महिने जर मोजले तर 19 फेब्रुवारी येते. म्हणजे नेटकीच मासाहेब जिजाऊ गर्भार राहिल्या 1 ते 2 महिने झाले असतील आणि त्याच्या वेळेस घोडदौड झाली आणि त्याच्यावेळेस हा प्रसंग घडला असावा, हा एक तर्क लावला जातो. काही असू शकते इतिहास आहे, काही बाबी खरे बी असतात, काही बाबी खोटे असू शकतात. हे संपूर्णपणे एक गाथालेखक किंवा एक ग्रंथलेखक हे संपूर्णपणे जे सन असतं, वर्ष असतं, त्याचा ताळमेळ राखून एक कयास बांधून हे मात्र त्यांनी लिहिलेलं असतं. त्यांची एक तपश्चर्या असते. त्यांच्या तपश्चर्याला मात्र सलाम. आपल्या छत्रपती शिवरायांचा इतिहास ऐकत आहात आणि श्री रणजित देसाईंची महागाथा, श्रीमान योगी छत्रपतींची गाथा ऐकत आहात. जय श्री छत्रपती शिवराय, जय श्री माँसाहेब जिजाऊ.